समाजात मुलगा मुलगी यांच्यातील मानसिकता हळूहळू बदलताना दिसत आहे. कधीकाळी मुलगा जन्माला आला की जल्लोष आणि मुलगी जन्माला आली की निराशा असं दृश्य दिसायचं. मात्र आता काही घटना अशी घडलेली आहे की ज्यात मुलीच्या जन्मानंतर मोठा जल्लोष करतात. अशी एक घटना सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चेत येत आहे. चार भावांच्या घरात पहिल्यांदाच मुलीचा जन्म झाला आणि या आनंदाचा उत्सव अक्षरशः मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. हा व्हिडिओ पाहून काही जण भावूक झाले तर काहींनी प्रश्नही उपस्थित केलेले आहेत. हा व्हायरल व्हिडिओ बुंदेलखंडमधील हमीरपूर जिल्ह्यातील आहे. अंजुम परवेज या व्यक्तीच्या कुटुंबात मुलीचा जन्म झाला. चार भाऊ असलेल्या या कुटुंबात आजपर्यंत एकही मुलगी नव्हती. त्यामुळे घरात मुलीच्या आगमनानं जणू घराला आनंदाचे भरते आले आणि तो आनंद त्यांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो. व्हिडिओमध्ये तब्बल 13 स्कॉर्पिओ गाड्यांचा ताफा दिसतो. या सर्व गाड्या निळ्या रंगाच्या फुग्यांनी सजवलेली आहेत. रुग्णालयातून घराकडे निघालेला हा ताफा म्हणजे जणू एखाद्या लग्नाची मिरवणूक असल्याप्रमाणे भासत होता. डीजेचा आवाज, ढोल ताशांचा गजर आणि नाचणारी माणसं यामुळे संपूर्ण परिसराचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. लोक रस्त्यावर मुद्दाम थांबून ही मिरवणूक पाहत होती. मुलगी जन्माला आल्याचा आनंद इतका मोठ्या प्रमाणात साजरा करणं अनेकांसाठी आश्चर्याची गोष्ट आहे.